आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत बदलापूर पश्चिम येथे अजय राजा हॉल येथे बंजारा समाज महामेळावा संपन्न झाला. शहरातील बंजारा समाज बांधव या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारंपरिक वेशभूषा असलेल्या महिला, बंजारा बांधव आणि आमदार किसन कथोरे यांचे कार्यक्रमाचे अध्यक्ष बसवराज राठोड यांचे स्वागत केले. या प्रसंगी ऑल इंडिया बंजारा समाज अध्यक्ष शंकर पवार, अन्याय निवारण समिती अशोकराव चव्हाण अध्यक्ष मान्यवरांनी आपल्या बोली माझ्या मराठीतून मी काम करत असताना अनेक समाजकारणात भर देत असतो आणि सोबतच बंजारा समाजासाठी प्रयत्न करत असतो. म्हणूनच माझ्या बंजारा समाजातील माता भगिनी आणि बांधवांशी मी संपर्क साधतोय. आपल्या अडीअडचणी मी सरकार दरबारी मांडू शकतो, म्हणून जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणूनही तुमच्याशी बोलायला मी आलो आहे, असे आमदार किसन कथोरे यांनी यावेळी सांगितलंय. बंजारा समाजाबद्दल त्यांचे विशेष प्रेम कौतुकास्पद आहे, असंही ते म्हणाले. यांनी आपल्या भाषणात बंजारा समाजाचे आभार मानले. आपल्यात कधीही अंतर पडू देणार नाही असा विश्वास त्यांनी बोलून दाखवलाय. आजपर्यंत आणि यापुढेही बंजारा समाजाच्या प्रत्येक अडीअडचणी आणि विकासाप्रती जनसेवक म्हणून कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. संत सेवालाल महाराजांचे मंदिर, बंजारा भवन, मुलांना शाळांमध्ये सवलत, गोरगरीब लोकांना घरे, नाक्यावरती लोक काम करतात, इमारत बांधकाम मंडळ नव्वद दिवसांची आट रद्द करावी, त्या मागण्या बदलापूर शहराध्यक्ष मागण्या बदलापूर शहर अध्यक्ष बसवराज राठोड यांनी मांडल्या. आमदार यांनी आश्वासन दिलं, या तालुक्यात बंजारा समाज कष्टकरी आहे. या शहरामध्ये इमारती उभ्या राहिल्या आहेत, त्यामध्ये बंजारा समाजाचा फार मोठं योगदान आहे. मंचावर आलेल्या बहुतेक वक्त्यांनी बसवराज राठोड यांचं स्वागत केलं. संवाद चर्चा म्हणून मी करत आहे, जो आधीपासून मी सतत भेट देत असतो. यात कोणताही दुसरा उद्देश नसून फक्त बंजारा समाजातील अडीअडचणी समजून घेणं आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणं इतकाच आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं बदलापूर शहराध्यक्ष बसवराज राठोड यांनी स्वागत केलं.